राज्यात सध्या घडत असलेले संवेदनशील गुन्हे घडत असलेल्या जातीय धार्मिक घडामोडी तसेच आगामी काळात असलेले विविध सण उत्सव या अनुषंगाने माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी यांनी सांगली जिल्ह्याची आढावा बैठक आज घेतली सदर बैठकीमध्ये राज्यात सध्या घडत असलेले बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर तसेच महिलांविषयीचे विविध गुन्हे जातीय व धार्मिक तणावाच्या घडामोडी या अनुषंगाने घ्याव्याची दक्षता व कराव्याच्या विविध उपाययोजना याबाबत सांगली जिल्ह्याचा सविस्तर आढावा घेतला यामध्ये विशेषतः मुली व महिला यांच्या बाबतीत घडणाऱ्या गुन्ह्याबाबत तात्काळ प्रतिसाद देऊन गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करणेबाबत त्यांच्यावर कडक प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत दामिनी निर्भया पथकाने सतर्क राहून गस्त दरम्यान महिलांविषयक गुन्ह्यांना प्रतिबंध करणं शाळा कॉलेजमध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करणं अनुचित घटनेवर तात्काळ कायदेशीर कारवाई करणं असा सूचना दिल्या आगामी काळात येणारी दहीहंडी गणेशोत्सव ईद व इतर धार्मिक सण व उत्सवांबाबतीत कोणतंही दुर्लक्ष न करता दक्षता घेऊन यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत सूचना देऊन यापूर्वी गुन्हे दाखल असलेल्या आरोपींवर योग्य प्रतिबंधक कारवाई करून त्यांचा लक्ष ठेवणं सांगितले या सणांच्या पार्श्वभूमीवर बैठका घेणं गणेश मंडळांच्या बैठका घेणं चांगले काम करणाऱ्या गणेश मंडळांना प्रोत्साहनपर बक्षीस देणं इतर शासकीय खात्यांसोबत समन्वय ठेवून त्यांच्याशी पत्र व्यवहार करून त्यांच्याकडून आवश्यक ते काम करून घेण्याबाबत पाठपुरावा करणं उपद्रवी लोकांचा हालचालींवर लक्ष ठेवणं सोशल मीडिया मॉनिटरिंग करून अनुचित संदेश व पोस्ट टाकणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई कर दंगा काबू योजना राबविणं संवेदनशील ठिकाणी रूट मार्च आयोजित करून कोणताही प्रकारे जातीय व धार्मिक तणाव वाढणार नाही याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना केल्या जिल्ह्यात घडत असलेल्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने माहिती घेतली कासेगाव का येथील फायर आर्मचा वापर करून केलेल्या खुणाचा गुन्हा लवकर उघडकीस आणल्याबाबत तसेच हरिपूर येथील घरपोडीचे गुन्हे उघडकीस आणल्याबाबत सरांनी सर्व टीमचं अभिनंदन केलं फायर तयार करून यामध्ये सक्रिय असणाऱ्या टोळ्यांना व इसमांना शोधून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या पोलीस ठाण्या हद्दीत नवीन अद्ययावत करण्यात आलेल्या बिट मार्शल पेट्रोलिंग व्यवस्था रात्र गस्तीमध्ये केलेले बदल सराफ गर्दीच्या ठिकाणी चालू केलेली पायी पेट्रोलिंग तसेच माननीय वरिष्ठांच्या आदेशाने वेळोवेळी राबविण्यात आलेल्या कोंबिंग ऑपरेशन्स अशा विविध उपायांमुळे जुलै दोन हजार तेवीस अखेरच्या तुलनेत जुलै दोन हजार चोवीस अखेर गुन्ह्यांचं प्रमाण कमी करण्यास सांगली पोलिसांना यश मिळालं असल्याबाबत माहिती घेऊन याबाबत समाधान व्यक्त केलं सुरक्षा व्यवस्था भाविकांना नागरिकांना चोख सुरक्षित व्यवस्था मिळेल सामाजिक वातावरण चांगले राहील याची काळजी घेण्यात आलेली आहे प्रतिबंधक कारवाई क्वालिटी आणि इफेक्टिव्ह राहील हे सुद्धा आराखडा तयार करण्यात आलेला आहे माझे नागरिकांना विनंती आहे की त्यांनी पर्यावरणपूरक आणि जातीय सलोखा सामाजिक शांतता कायम राहील अशा प्रकारे हा उत्सव साजरा करावा पोलीस त्यांना मदत करण्यास कटिबद्ध आहे कोणतीही अडचण आल्यास त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशन जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत संपर्क साधावा जिल्हा पोलीस दलाकडून एस पी महोदयांनी आवाहन केलेलं आहे सगळ्या गणेश मंडळांना की त्यांनी आपापल्या गणेश मंडळांच्या ठिकाणी कमीत कमी एक सी सी टी व्ही लावा जेणेकरून तिथे सुरक्षित वातावरण राहील आणि काय अनेक प्रकार घडल्यास त्याचे रेकॉर्डिंग उपलब्ध राहील आणि त्याच्यावरून आपल्याला समाजकंटकापर्यंत पोचता येईल गुन्हेगार त्याच्याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांना सूचना काय दिल्या आपण झिरो टॉलरन्स ठेवलेला आहे महिला आणि मुलींविषयक जे गुन्हे आहेत त्याबद्दल पोलीस खात्याची भूमिका अतिशय गंभीर आहे आणि जे काही प्रोफेशनल पद्धतीने आम्हाला हे टॅकल करायचे आहे ते अत्यंत संवेदनशीलतेने आणि गंभीरतेने आम्ही त्याला हाताळू जे कोणी याच्यात आमच्याकडून कुचराई करतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल हे सगळ्यांना निक्षून सांगण्यात आलेले आहे महिला आणि मुलींसाठी वातावरणात सगळीकडे वातावरण सुरक्षित राहील हे बघण्यासाठी इफेक्टिव्ह पेट्रोलिंग निर्भया पोलीस पथकाचे पथक त्यानंतर बिट मार्शलचे पेट्रोलिंग हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि कोणत्याही भागात मदतीची गरज भासल्यास आपण कृपया कळवावे आपल्या शाळा कॉलेजलाही भेट द्यायची असल्यास आमचे निर्भया पथक आणि स्थानिक पोलीस अधिकारी शाळा कॉलेजला भेट देतील त्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे आणि जे कोन्हे घडतील त्याच्यात तातडीने दखल घेणे आरोपींना अटक करणे आणि दोषारोप कोर्टात दाखल करणे हे सगळं प्रोफेशनल पद्धतीने तज्ज्ञांच्या मदतीने करण्यात येईल नाही यामध्ये आमच्या पोलीस खात्याकडून आमचे अंमलदार आणि अधिकारी कुचरायचेतील असंवेदनशील नाही वागतील आणि कारवाई करण्यास विलंब लावतील तर नक्कीच खात्यामार्फत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना विभागीय चौकशी आणि इतर कारवाई सामोरं जावं लागेल